नमस्कार, <clears throat> मी रवींद्र निवृत्ती ढोणे. आज प्रभाग क्रमांक 24मध्ये आम्ही काल फॉर्म दाखल केला. आज फॉर्मची छाननी वगैरे झाली आणि आम्ही प्रचाराला शुभारंभ केलेला आहे. चांगल्या परिस्थितीत वॉर्डात सर्व लोकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि जे बाबाराजेंनी, महाराज साहेबांनी व उदयनराजे साहेबांनी, महाराज साहेबांनी जो विश्वास टाकलेला आहे आमच्यावर व भाजप पक्षाने जे विश्वास टाकलेला आहे, 100% आम्ही त्याचा विश्वास सार्थ करून जास्तीत जास्त समाजोपयोगी कार्यक्रम काम करून आणि लोकांचे जास्तीत जास्त प्रश्न सोडवण्याचे हे काम करू. आज जो पुन्हा एकदा मला ह्या वॉर्डामध्ये उभं राहण्याची व निवडणूक लढवण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे लाडके नेते नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले बाबाराजे यांचा व भारतीय जनता पार्टीचा पूर्णपणे आभार मानतो व पुढच्या जास्तीत जास्त लोकांशी संपर्क साधून निवडणूक यशस्वीपणे आम्ही विजयी होऊ अशी खात्री आणि विजय होणारच याबद्दल कुठलीही शंका नाही. मला तिकीट दिल्याबद्दल पुन्हा एकदा मी आभारी आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra, Jai Sir.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सौ शुभांगी विजयकुमार काटवटे. सातारा नगर परिषद निवडणूक 2025 वॉर्ड नंबर 24मधून आम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे नगरसेवक श्री रवींद्र ढोणे साहेब यांच्याबरोबर आम्ही निवडणूक लढवत आहोत आणि आम्हाला भारतीय जनता पार्टी, शिवेंद्रसिंह राजे भोसले साहेब, त्याचबरोबर उदयनराजे साहेब यांनी आम्हाला निवडणुकीसाठी संधी दिली, त्यासाठी आम्ही त्यांचा आभार मानतो आणि प्रचंड बहुमतानं आम्ही निवडून येऊ आणि साताऱ्यात नक्कीच कमळ फुलेल आणि कमळाचाच विजय होईल याची मी शाश्वती देते आणि त्याचबरोबर कमळाचा विजय होईल आणि कमळ फुलेल असा मी विश्वास हे करते आणि या निवडणुकीला आम्ही सामोरं जात आहोत. कार्यतत्पर आणि प्रभागाच्या विकासासाठी कार्यतत्पर असणारे रवींद्र भैया ढोणे यांच्याबरोबर आम्हाला लढण्याची संधी दिली, त्यासाठी मी आभार मानते दोन्ही महाराज साहेबांचं आणि भारतीय जनता पार्टीचं. एवढंच बोलते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.